नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण makar sankranti विशेषमध्ये tilgul आणि खोव्याचे roll बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन ही होणारी रेसिपी आहे. तर चला मग बघून घेऊया साहित्य. तर इथे मी तीळ घेतलेले आहे, एक वाटी तीळ, अर्धा वाटीपेक्षा कमी शेंगदाणे भाजून छान सालं काढून घेतलेले आहे. दीडशे ग्राम खोवा घेतलेला आहे, इथे शंभर ग्राम गूळ घेतलेला आहे, जायफळची पूड घेतलेली आहे, विलायची पूड घेतलेली आहे, बदामचे तुकडे, काजूचे तुकडे आणि इथे पिस्ताचे तुकडे घेतलेले आहे. तर चला रेसिपी बघूया. तर सर्वात आधी आपल्याला इथे तीळ भाजून घ्यायचे आहे. अगदी दोन ते तीन मिनिटं आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. हलके तडतडायला लागले तीळ की आपल्याला काढून घ्यायचे. जास्त वेळ आपल्याला तीळ नाही भाजायचे आहे, ते कडसर वाटतात नंतर. बघू शकता हलके इथे आपले तीळ आता तडतडणं सुरू झालेले आहे. आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. बघू शकता सर्व तीळ आपले भाजून झालेत. हलके थंड झाले की आधी मी थोडे तीळ अगदी दोन ते तीन चम्मच बाजूला काढून घेणार आहे. नंतर आपल्याला रेसिपीमध्ये याचा वापर करायचा आहे आणि बाकी सर्व तीळ आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. बघू शकता सर्व तीळ मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतले आहे घेतलेले आहे आणि शेंगदाणे सुद्धा सालं काढून भाजून घेतलेले शेंगदाणे सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि मिक्सरला याचं असं दरदरीत पावडर करायचं आहे आपल्याला, खूप अगदी फाईन पावडर नाही करायचं आहे. बघू शकता या प्रकारे इथे असं दरदरीत पावडर करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण पुन्हा गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी खोवा घालून घेतलेला आहे. इथे दीडशे ग्राम मी खोवा घेतलेला आहे. बघू शकता छान जसं जसं हीटच्या संपर्कात येईल तसा तसा तो वितळायला सुरुवात होईल. अगदी कमी आचेवर आपल्याला हा खोवा इथे वितळून घ्यायचा आहे. बघू शकता मी असं चम्मचने याला दाबून दाबून छान वितळून घेतलेला आहे आणि खोवा असा वितळला की नंतर आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. बघू शकता दीडशे ग्राम खोवा, शंभर ग्राम गूळ घेतलेला आहे. तसंच शंभर ग्राम मी तीळ घेतलेले आहे आणि अगदी तीस ग्राम शेंगदाणे घेतलेले आहे. प्रमाण सुद्धा मी सांगितलेलं आहे. पुन्हा आपल्याला चालून चालून याला मेल्ट करून घ्यायचं आहे गुळाला. बघू शकता व्यवस्थित चम्मचने दाबून दाबून अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे सर्व मेल्ट होईल आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की सर्व गुळाचं पाणी झाल्यावर यामध्ये मी वेलची पूड घालणार आहे आणि जायफळ जायफळ जे आपण बारीक करून घेतलेलं आहे त्याची पूड घालून घेणार आहे आणि व्यवस्थित आपल्याला इथे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान आपल्या या मिश्रणाला अशी एक उकळी आली की यामध्ये आपल्याला नंतर इथे आपण जे मिक्सरला तिळाचं आणि शेंगदाण्याचं पूड करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालून घेऊ आणि याला व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. छान मंद आचेवर याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये होईल हे.
बघू शकता इथे व्यवस्थित मी इथे मिक्स करून घेत आहे. असं चालून चालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं मिश्रण आपलं बनायला सुरुवात होईल, आपल्या गोळा बनायला सुरुवात होईल की समजून जायचं की आपलं इथे मिश्रण roll करण्यासाठी रेडी आहे. व्यवस्थित असं चम्मचनी याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मी कसं मिक्स करून घेत आहे. त्याच प्रकारे आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये थोडे तीळ घालून घेणार आहे, जे आपण भाजलेले बाजूला काढून ठेवले होते, आणि पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता चम्मचच्या उलट्या साहाय्याने मी असं याला मिक्स करत आहे आणि बघू शकता इथे याचा गोळा बनायला आता सुरुवात होत आहे. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये ही असा गोळा याचा बनायला सुरुवात होतो. मंद आचेवर करून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता व्यवस्थित असा चम्मचने इथे गोळा बनवून याचा तयार होत आहे. तर आता आपल्याला समजायचं की आपलं मिश्रण इथे रेडी आहे. आपलं मिश्रण रेडी आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि मी बघू शकता एका पोळपाटावर इथे हे पॉलिथिन घेतलेलं आहे. पा पातळ पॉलिथिन आहे, रॅपिंग पॉलिथिन आहे हे. तुम्ही बटर पेपरचा वापर करा, माझ्याकडे बटर पेपर नव्हतं त्यामुळे पॉलिथिन घेतलं. त्याला तूप लावून घेतलं आणि सर्वीकडे पसरून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित इथे मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. हाताला चटके लागत नसेल तर तुम्ही हाताने करा, जर हाताला चटके लागत असेल तर असं पॉलिथिनने सुद्धा तुम्ही इथे करू शकता. बघू शकता गरम असल्यामुळे लवकर होईल आहे ते, काही वेळ लागत नाही त्याला आणि थोडं सॉफ्ट राहते गरम असलं की. जसं जसं थंड होईल तसं तसं ते व्यवस्थित त्याचा शेपमध्ये येते. इथे आता छानपैकी आपल्याला हे पॉलिथिन व्यवस्थित करून हा गोळा आहे ना, आता मी पुन्हा याच्यावरती एक पातळ पॉलिथिन टाकून याला व्यवस्थित असं लाटून घेणार आहे. हलका आपल्याला लाटल्या लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. बघू शकता हलक्या हलक्या हाताने इथे आपल्याला याची अशी जाडसर पोळी तयार करून घ्यायची आहे. व्यवस्थित हलक्याच हाताने करायची आपल्याला, बघू शकता. आणि हे पॉलिथिन आता आपण काढून घेऊ यावरचं. आणि आता आपल्याला यावरती सर्व ड्रायफ्रुट्स टाकायचे आहे. तर इथे मी बारीक करून घेतलेले बादा काजू घालून घेत आहे. त्याच प्रकारे बदाम घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. आणि पिस्ता सुद्धा मी इथे घालून घेणार आहे बारीक करून घेतलेले, बघू शकता. आणि व्यवस्थित आता आपल्याला सर्वीकडे यांना पसरून घ्यायचं आहे. आणि तीळ सुद्धा घालून घ्यायचे, जे आपण भाजून बाजूला ठेवले होते ते तीळ सुद्धा थोडे आपण घालून घेऊ यावरती आणि व्यवस्थित याला पसरवून घेऊ.
बघू शकता व्यवस्थित पसरवले आहे मी. आता हे पॉलिथिन पुन्हा आपण लावू आणि याला हलकं हलकंसं लाटून घेऊ, म्हणजे ते सर्व ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये सेट झाले पाहिजे, निघले नाही पाहिजे. अगदी हलक्या हाताने करायचं आहे आपल्याला. बघू शकता म्हणजे व्यवस्थित त्या रोलला आतमध्ये ते त्या पोळीला चिपकले पाहिजे सर्व. असं हाताने सुद्धा सेट करून घेऊ आणि पॉलिथिन काढून घेऊ. आणि आता आपण याचा छानपैकी असा roll करून घेऊ. बघू शकता तुमच्याकडे बटर पेपर असल्यास तुम्ही बटर पेपरचाच यूज करा, माझ्याकडे नव्हता म्हणून मी असं करत आहे. हलक्या हलक्या हाताने आपल्याला आता असा बघू शकता इझिली होत आहे, काही मेहनत नाही लागत. असा roll करून घेऊ आपण याचा. व्यवस्थित इथे roll झाला. बघू शकता हाताने हलक्या हाताने करायचा आहे, कारण की गरम असल्यामुळे ते पटकनच थोडं सरकायला लागतं, म्हणून हलक्या हाताने आपल्याला इथे करून घ्यायचं आहे हे. बघू शकता. आणि व्यवस्थित आता आपल्याला याला पॉलिथिनमध्ये असं रॅप करून ठेवायचं आहे आणि एक ते एक तास, अर्धा पाऊण तास, एक तास म्हणू शकतो आपण, याला आपल्याला फ्रीजमध्ये असं थंड व्हायला ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित ते सेट होते छानपैकी. आता असं याला सेट करून झालं, हाताने सुद्धा आजूबाजूने तुम्ही व्यवस्थित करून घ्या त्याला गोल. आणि याला फ्रीजमध्ये आपण साधारण पाऊण एक तास वगैरे ठेवू. पाऊण ते एक तासानंतर बघू शकतो आपला roll तो थंड झालेला आहे. आता आपण याला कट करून घेऊ, याच्यावरचं पॉलिथिन काढून घेऊ आणि व्यवस्थित याला कट करून घेऊ. आता इथे आपण दोन प्रकारे कट करू शकतो, एक तर चाकूने सुद्धा कट करू शकतो आपण याला, आणि मग मी धाग्याने सुद्धा कट केलेला आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. अगदी अलगद करायचं आहे याला, तो सॉफ्ट असल्यामुळे थोडा हे होते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला काही चुका वाटत असल्यास तुम्ही सजेशन सुद्धा देऊ शकता. आणि बघू शकता एक मी इथे धागा घेतलेला आहे आणि त्याला अशी हलकी गाठ पाडून घ्यायची आहे आपल्याला आणि असं कट करून घ्यायचं आहे. आपण धाग्याने जर याला कट केलं ना तर अगदी गोल गोल roll आपले इथे बनवून तयार होते, आणि चाकूने कट केलं तर थोडे ते त्याचा शेप चेंज होतो, पण काही फरक पडत नाही. बघू शकता धाग्याने या प्रकारे कट झालेले आहे आणि चाकूने या प्रकारे. तर असेच मी सर्व roll इथे कट करून घेतलेला, सर्व roll कट करून घेतलेला आहे. बघू शकता मस्तपैकी तीळ आणि माव्याची आपली इथे roll बनून तयार आहे. तर या संक्रांतीला तुम्ही नक्की करून बघा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.